जय हिंद. सिडको भागातील रहिवासी असलेले कामेश विठ्ठलराव कदम कंधारकर त्या शहीद जवानाचं 9/7 रोजी ड्युटीवर असताना हरियाणा येथील गुडगाव सीमेवर ते शहीद झालेले आहेत आणि त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा असा त्यांचा परिवार आहे. कामेश कदम हे आपल्या सिडको भागामध्ये राहत होते आणि ते आपल्या देशाची सेवा करत असताना त्यांना वीर मरण आलं. त्याबद्दल मी सांस्कृतिक लोककला मंच नांदेड शहर जिल्हा अध्यक्ष गौतम पवार यांनी माझ्या संपूर्ण कलाकारांच्या वतीनं मी कामेश विठ्ठलरावजी कदम कंधारकर या जवान शहीदास भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जय हिंद, जय भारत.
जुलै रोजी हरियाणाच्या गुडगाव या ठिकाणी सेवेमध्ये कर्तव्य बजावत असताना निधन झालं. ही निधनाची वार्ता त्यांच्या राहत्या घरी म्हणजे सिडको हडको या भागामध्ये पसरली आणि त्यानंतर अतिशय शोक भावना संपूर्ण सिडकोकरांवरती पसरलेल्या आहेत. 9 तारखेला घटना झाल्यानंतर सर्व सोपस्कार केल्यानंतर आज 11 जुलै रोजी काही वेळामध्ये त्यांचं पार्थिव त्यांच्या हडको P2 भागामध्ये त्यांचं पार्थिव येईल. त्यानंतर सर्व सिडको हडको वासी असतील यांच्या उपस्थितीमध्ये हे पार्थिव सिडकोच्या वैकुंठधाम स्मशानभूमी या ठिकाणी आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये घेऊन जाणार आहोत. त्या ठिकाणी जी काही BSF जवानांच्या वतीनं त्यांची मानवंदना दिली जाईल, कैरी झाडल्या जातील. त्यासोबतच शासनाच्या वतीनं, नांदेड जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने तयारी केली आहे. त्यांच्या वतीनं सुद्धा या एकंदरीत अंत्यसंस्काराच्या अनुषंगानं सर्व प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, लक्ष ठेवून आहे. आणि अतिशय मितभाषी असणारा हा कामेश कदम अतिशय जवळपास 21-22 वर्षाची सेवा त्यांची पूर्ण झाली, पहिल्यांदा जवान म्हणून आणि त्यानंतर काही दिवसांपूर्वी तो नायक या पदावर सुद्धा कार्यरत झाला होता. त्यामुळं अशा या उमद्या नेतृत्वाला आपण सिडकोकरांनी गमावलेला आहे अशी भावना या ठिकाणी सर्व सिडकोकरांच्या वतीनं व्यक्त होते आहे. काही वेळामध्ये या ठिकाणी चंदासिंग कॉर्नर इथं पार्थिव येईल, त्यानंतर हडको P1 P2 भागामध्ये त्यांच्या निवासस्थानी हे पार्थिव घेऊन जाईल आणि त्यानंतर मुख्य जो स्वर्गरथ या ठिकाणी सजलेला आहे त्या स्वर्ग रथामध्ये हे पार्थिव ठेवून BSF जवानांच्या उपस्थितीमध्ये, जिल्हा प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये सिडको मुख्य रस्त्यानं त्यांच्या या ठिकाणी पार्थिव सिडको मुख्य रस्त्यात नेऊन त्या ठिकाणी सिडकोच्या वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये त्यांच्या मुखाग्नी या ठिकाणी त्यांचे वडील हे देतील. अशा पद्धतीने एक उमदा आणि इंदिरा गांधी हायस्कूल या ठिकाणी माध्यमिक शिक्षण असेल, 12वीचे शिक्षण या ठिकाणी पूर्ण झालं. त्यानंतर तो सेवेमध्ये रुजू झाला. अशा या उमद्या नेतृत्वाला आपण सिडकोकरांनी गमावलेला अशी भावना या ठिकाणी व्यक्त होते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, ढिगा पाटील.